नमस्कार, आपण पाहताय संडे स्पेशल. जिल्ह्यामध्ये खाजगी इंग्रजी शाळांचं अक्षरशः पेव फुटलंय. प्रत्येक वर्षाला इंग्रजी शाळांची संख्या झपाट्याने वाढतीये, तर दुसरीकडे या शाळांवर कोणाचेच नियंत्रण नसल्याचं दिसतंय. शासनाचे कुठलेच नियम या शाळांमधून पाळले जात नाहीयेत. तर कोणी शेडमध्ये शाळा भरवते तर कोणी सरळ मंगल कार्यालयात शाळा थाटते. या इंग्रजी संस्था चालकांनी शिक्षणाच्या पवित्र क्षेत्रात अक्षरशः धंदा मांडलाय. सगळे नियम तोडले जात असताना बीडचा शिक्षण विभाग मात्र उघड्या डोळ्यांना झोपा काढताना दिसतोय. इंग्रजी शाळांचं फॅड समाजामध्ये एवढं वाढलंय की प्रत्येकाला आपला मुलगा इंग्रजी माध्यमातूनच शिकवावा असं वाटतं. समाज मनाच्या या परिस्थितीचा फायदा घेण्यासाठी इंग्रजी संस्था चालक कसायासारखे आता पुढे आले. जागोजागी इंग्रजी शाळा उघडण्यात आल्या असून दरवर्षी यामध्ये वाढ होताना दिसतीये. या इंग्रजी शाळा कोणत्याही प्रकारचे नियम पाळताना दिसत नाहीयेत. शासनानं शिक्षणाच्या बाबतीत विद्यार्थ्यांना सुविधा देण्यासाठी संस्था चालकांना काही नियम घालून दिलेत. शासकीय नियमांप्रमाणे सुसज्ज आणि पुरेशी जागा असलेली इमारत आवश्यक आहे. याशिवाय वर्गखोल्या किती लांबी रुंदीच्या असाव्यात याही बाबत नियम आहे. तर मुला मुलींसाठी वेगवेगळे शौचालय, खेळण्यासाठी मैदान, स्वतंत्र लायब्ररी, प्रयोगशाळा, स्टडी रूम अशा शासनाच्या नियमानुसार सगळ्या सुविधा करणं क्रमप्राप्त आहे. मात्र थोड्या बहुत शाळा सोडल्या तर बाकीच्या शाळांमध्ये असे कुठलेच नियम पाळले जात नाहीयेत. अनेक शाळांना स्वतःची किंवा सुसज्ज अशी इमारतच नाहीये. शाळेला ग्राउंड नाही. एकाच खोलीमध्ये दोन दोन वर्गांचे विद्यार्थी बसवले जातात. काही शाळांना तर अक्षरशः शेडमध्ये भरवल्या जातात, तर काही जणांनी मंगल कार्यालयातच शाळा थाटल्या. निवासी इमारतीमध्ये सुद्धा शाळा भरवल्या जात आहेत. अनेकांकडे प्रशिक्षित स्टाफ नाहीये. असे असतानाही पालकांकडून भरमसाठ फी घेतली जाते. शाळेची फी किती असावी याबाबत शासनाने नियम घालून दिले. यासाठी पालक समिती स्थापन करून त्या पालक समितीच्या शिफारसीनुसारच फी आकारली जावी असं सांगण्यातही आलंय. मात्र अनेक ठिकाणी पालक समिती स्थापन झालेली नाहीये. संस्था चालकानं मनमानी वाटेल तेवढी फी आकारली आहे. याशिवाय आम्ही सांगू त्याच ठिकाणाहून शालेय साहित्य खरेदी करा असा दंडक घातला जातोय. गरज नसताना विविध शालेय साहित्य विद्यार्थ्यांच्या माथी मारलं जाते. RTE प्रवेशाच्या बाबतीत नियम पाळला जात नाहीये. आमच्याकडे प्रवेश पूर्ण झाले असं सरळ सांगून अशा विद्यार्थ्यांना टाळलं जाते. असा सगळा शिक्षणाचा बाजार मांडला जात असताना जिल्ह्याच्या शिक्षण विभाग काय करतोय असा प्रश्न उपस्थित होतो. ज्या शाळा नियमबाह्य आहेत, शासनाचे निकष पाळत नाहीत, त्या शाळांवर शिक्षण विभाग काही कार्यवाही करणार आहे का? मुळात शिक्षणाधिकारी हेच या बाबतीत उदासीन असल्याचं सर्व काही अलबेल सुरू आहे. सध्या शिक्षण विभागानं अशा शाळांची तपासणी करून त्यांच्यावर सक्त कारवाई करण्याची गरज आहे. मात्र अशा शाळांशी हात मिळवणी करण्यातच शिक्षण विभाग धन्यता मानित असेल तर हा शिक्षणाच्या पवित्र क्षेत्राला काळीमा फासण्याचा प्रकार आहे.
काही RTE कार्यकर्ते शासनाच्या नियमानुसार प्रवेश होण्यासाठी धडपडतायत. त्यांच्या प्रयत्नातून गोरगरिबांच्या मुलांनाही प्रवेश मिळतोय. मात्र शाळांच्या इतर सुविधा कोण तपासणार आहे? विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला म्हणजे चांगलं शिक्षण मिळतं असं नाही. यासाठी त्या शाळेची परिस्थिती, विद्यार्थ्यांना मिळत असलेल्या सर्व प्रकारच्या सुविधा कशा आहेत यावरच शिक्षण अवलंबून आहे. याकडे लक्ष देऊन अशा शाळांची यादी तयार करून शिक्षण विभागानं त्या शाळांवर तात्काळ कार्यवाही करावी, अशी मागणी शिक्षण प्रेमीतून होतीये. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी संडे स्पेशल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.